नमस्कार मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, Muscle Building हे केवळ फक्त तरुणांसाठी नाही आहे, हे केवळ फक्त पुरुषांसाठी नाही आहे, तर हे सगळ्यांसाठी आहे. मी जरी हा असा टंब फुगलेला बायसेप्स याच्यामध्ये दाखवत असलो तरी प्रत्येकाने असे टंब फुगलेले बायसेप आणि असे आपले दंड दाखवायची गरज नाही. तर Muscle Building मात्र ही प्रत्येकासाठी आहे. म्हणजे every one of us must maintain good muscle mass. आणि याचा लाँग टर्म हेल्थ बेनिफिट आहे, सर्वायवल बेनिफिट आहे. नंतरच्या आयुष्यामध्ये जेव्हा उतार वय सुरू होतं त्यावेळेला quality of life, length of life हे चांगलं राहतं, जास्त आरोग्य चांगलं राहतं जर तुम्ही Muscle Buildingवर व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट केलं तर. आणि ज्यांना बॉडी चांगली ठेवायची म्हणून Muscle Building करायचं असेल तर त्यांच्यासाठी अर्थातच हे फार महत्त्वाचं आहे. पण मुलींनी देखील हे लक्षपूर्वक ऐका आणि इतरांना सगळ्यांना शेअर करा हे फॅक्टर्स काय काय आहेत. Muscle Buildingमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल असतो तो ब्रेनचा असतो, लक्षात ठेवा. आणि हे डिस्कस केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला नेहमी सांगितलं जातं Muscle Buildingमध्ये की प्रोटीन खा आणि व्यायाम करा. अगदी बरोबर आहे. ते दोनच मात्र महत्त्वाचे फॅक्टर नाही आहेत. काही गोष्टी आहेत की ज्या आपण मॉडिफाय करू शकत नाही. जसं वय वाढतं तशा या फॅक्टर्समध्ये बदल होतो आणि 50शी 60नंतर खूप Muscle Building नाही करता येत, स्लो होतं. करता येतच नाही असं नाही, करता येतं, परंतु ज्या स्पीडने आपण ट्वेंटीजमध्ये, थर्टीजमध्ये आणि फोर्टीजमध्ये to large extent muscle building करू शकतो तेवढं 50शी 60 नंतर करता येत नाही. म्हणून लवकर ह्या कामाला लागलेलं बरं. आपला वयावर काही कंट्रोल नसतो, so it cannot be change. Genetics, काही लोक जेनेटिकली ते एक्टोमॉर्फिक बॉडी घेऊन येतात आणि मग त्यांचे थोडासा व्यायाम केला की लगेच त्यांचे मसल फुगतात. तर हे जेनेटिक्स हे पण आपल्याला बदलता येत नाही. आणि तिसरं म्हणजे पास्ट. अरे आपण 30 वर्ष घालवून दिले, 40 घालवून दिले, 50 झाले घालवून दिले, मी तर काहीच Muscle Building केलं नाही. आपल्याला ते बदलता येणार नाही. What we can change is now. आपण जर फ्युचर चांगल्यासाठी बदलायचं असेल तर आपल्याला आज काम करावं लागेल. तर काय आहे याच्यामध्ये महत्त्वाचे फॅक्टर्स हे लक्षात घ्या आणि हे इम्प्लिमेंट करा. नुसतं ऐकून समजून घेऊन फायदा नाही, त्याला इम्प्लिमेंट केलं पाहिजे. तर गुड क्वालिटी प्रोटीन इंटेक महत्त्वाचा आहे, ॲडिक्वेट प्रोटीन. आता 1 ग्रॅम पर किलो तुम्ही काय खाता आहात आणि त्याचा एक विचार करा की आपल्याला आपल्या वजनाच्या हिशोबाने साधारणतः काही लोक 1.5 किलो जर ॲक्टिव्ह तुम्ही Muscle Building करत असाल, बॉडी बिल्डिंग, तर तुम्हाला 1.5 ग्रॅमपर्यंत देखील रिकमेंड करतात लोक. म्हणजे तुमचं वजन जर साधारणतः 75 किलो असेल तर तुम्हाला 1.5 ग्रॅम मसल बॉडी बिल्डिंग करणाऱ्यांना आणि normal maintain muscle mass build करायचं आणि मेंटेन करायचं त्यांना 75 ग्रॅम दिवसाला चांगल्या क्वालिटीचं प्रोटीन तुम्ही जे खाता त्यातनं जातं आहे का याचा अभ्यास करा. मग कुठल्या अन्नामध्ये किती प्रोटीन आहे ते इंटरनेटवर मिळतं. तुम्ही जर रोज एखादी नॉनव्हेजची डिश खात असाल, कुठले नट्स खात असाल, लेग्युम्स खात असाल, सीड्स खात असाल, दुधाचे काही प्रॉडक्ट खात असाल, सोया खात असाल, तर तुम्हाला त्याचं ओव्हरऑल कॅल्क्युलेशन कळेल की यातनं मला किती प्रोटीन मिळत आहेत. आणि हे फार मस्ट आहे. आणि प्रोटीन मिळत नसतील तर थांबू नका, त्याच्यात बदल करा. तर साधारणतः गुड क्वालिटी प्रोटीन जे असतात ते लीन मीट जे आहे त्याच्यामध्ये आहे, चिकन आहे, इवन रेड मीटमध्ये प्रोटीन असतात, पण ते एक्सेसिव्ह न खाल्लेलं बरं. अंड्यांमध्ये गुड क्वालिटी प्रोटीन हे कम्प्लीट प्रोटीन आहे, म्हणजे याच्यामध्ये 9च्या 9 जे इसेन्शियल अमायनो ॲसिड त्याचे कंपोनंट असतात ते असतात. हे 9च्या 9 इसेन्शियल अमायनो ॲसिड असलेले कम्प्लीट प्रोटीन व्हेजिटेरियन डाएटमध्ये फार मुश्किल आहे. मग आपल्याला मिक्स कॉम्बिनेशन करावं लागतं. एक त्यातल्या त्यात सोया प्रोटीन, क्विनोवा असे काही प्रॉडक्ट्स आहेत की ते त्याच्यातून हे बऱ्यापैकी याची गरज पूर्ण होऊ शकते. परंतु बाकीचं जे आपण खातो नट्स आणि हाय प्रोटीन गोष्टी याच्यातून कम्प्लीट प्रोटीन नाही मिळत. त्यामुळे तुम्ही त्याच्यासाठीच केअरफुली विचार करायचा की मी काय किती प्रोटीन खातोय आणि खाते आणि हे सफिशियंट आहे का आणि मला काय करावं लागेल हे ॲड करायचं असेल तर. प्रोटीन्स आहे, ॲडिक्वेट कॅलरीज, ह्या चांगल्या कॅलरीज आपण घ्यायला पाहिजे. Good carbohydrate, good fats, healthy fats, याच्यावर मी वेगवेगळे व्हिडिओज केलेले आहेत, त्यामुळे इथे डिटेल बोलत नाही. दुसरं म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग. आता हे देखील बॉडी बिल्डिंग ज्याला करायची आहे किंवा ज्याला नॉर्मल नुसतं मसल बिल्डही करायचे आहे त्यांनी लक्षात घ्यायचं की प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड हा महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्ही सुरुवात समजा एखाद्या मुलीने 5 किलो वजनाने सुरुवात केली की रोज 5 किलो किंवा 2.5 किलो केलं तर त्या 2.5चं 3 झालं पाहिजे एखाद्या आठवड्यानंतर. म्हणजे तुम्ही आज मंगळवारी, आजच्या सोमवारी 2.5 किलो वजन बायसेप्स करताय आणि महिन्याभराने 2.5वरच आहात तर ते प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड नाही झाला. मसल बिल्डिंगसाठी आपल्याला प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोड, ब्रेनला सांगावं लागतं की मी काल 2.5 उचलत होते, आज मी 3 उचलते, म्हणजे माझी गरज वाढली. मग ब्रेन विचार करतो अरे इथे मसलची आपल्याला साईज वाढवायची गरज आहे कारण वजन वाढलेलं आहे. आणि मग ब्रेन अशा प्रकारे मसल बिल्डिंगसाठी हॉर्मोन्स आणि सगळे रिलीज करतो की जेणेकरून तिथे मसल बिल्डिंग होते आणि मग ते 3 उचलायसाठी ब्रेन या मसलला तयार करतो. लक्षात घ्या, आपण 3वर थांबायचं नाही, आपण 3चं 3.25 3.5 करायचं, असं वाढवत चालायचं आहे. Progressive loading of the weight. दुसरं म्हणजे 3 ते 4 एक्झरसाइजेस पर वीक, काही लोक 4 ते 5 म्हणतात, पण मी असं म्हणेन की कमीत कमी 3 ते 4 तरी स्ट्रेंथ ट्रेनिंग झाली पाहिजे, म्हणजे वेट ट्रेनिंग केली पाहिजे. रेग्युलर केलं पाहिजे. म्हणजे समजा आपण एक आठवडा केलं जिम आणि दुसऱ्या आठवड्याला बंद करून दिलं, तर ब्रेनला काय वाटतं की अरे, आता काही गरज नाही राहिली, मसल आपण जे बिल्ड केले मागच्या आठवड्यात, now our body doesn't need it. मग ब्रेन लगेच ते रिव्हर्स करतो सगळे हॉर्मोन चेंजेस, मग प्रोटीन बिल्डिंग, मसल बिल्डिंग, आणि आपल्या मसलचं मास कमी व्हायला लागतं. त्यामुळे it has to be regular, consistent. ब्रेनला सतत सांगत राहावं लागतं की we still need big muscle mass, keep working, keep developing. आणि मग किती सेट, किती रेपिटेशन, किती वजन, हे ओव्हरऑल रेपिटेशन ज्या आहेत त्या वाढवत जायच्या. म्हणजे तुम्ही जर 5 करत असाल तर 7 करायच्या, 8 करायच्या आणि 10-12 करायला लागले की मग रेपिटेशनच्या वाढवायच्या ऐवजी मग वजन वाढवायचं. आणि मग वजन आपण एक इनफ वाढवलं की त्याच्यानंतर सेट वाढवायचे. तुम्ही समजा 2 सेट करताय बायसेपचे किंवा 2 सेट करताय तुम्ही शोल्डरसाठी किंवा लोअर बॉडीसाठी, तर 2चे 3 करायचे, 3चे 4 करायचे. तर असं सगळ्या गोष्टींवर टप्प्याटप्प्याने वाढवत जायचं, म्हणजे प्रोग्रेसिव्ह लोडिंग होईल आणि ब्रेनला वाटेल की हां, आपली गरज मसल बिल्डिंगची खूप आहे, मग तो मसल बिल्ड करेल आणि त्याच्यासाठी काय सामान लागतो, रॉ मटेरियल, टेक्नॉलॉजी, ते सगळे तो त्या मसलला पुरवेल, लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे संपूर्ण बॉडीचे वेगवेगळे मसल इन्व्हॉल्व होतील असे व्यायाम केले पाहिजे. नुसतंच फक्त असं बायसेप करायचं आणि बाकी काही नाही करायचं, त्याला महत्त्व नाही. तर आपण सगळे सर्वांगीण मुवमेंट झाली पाहिजे, म्हणजे पूर्ण अख्खाच्या अख्खा रिजन मूव्ह झाला पाहिजे. म्हणून होलिस्टिक जे व्यायाम आहेत, मोठे मसल ग्रुप इन्व्हॉल्व करणारे, ते महत्त्वाचे आहेत. मग मसलची रिकव्हरी महत्त्वाची आहे. नुसतंच आपण जर 7 दिवस व्यायाम करत बसलो, एक्झॉस्ट करत बसलो, तर मसलची रिकव्हरी नीट होत नाही. मसलला रिकव्हरीला वेळ लागतो आणि का म्हणून रेस्ट पिरियड्स महत्त्वाचे असतात ड्युरिंग that day. म्हणजे तुम्ही जर 1.5 तास जिम केलं, 1 तास जिम केलं, तर उरलेल्या दिवसभराच्या काळामध्ये आपण एक रेस्टसुद्धा घेतली पाहिजे. त्याला ॲक्टिव्ह पॅसिव्ह रिकव्हरी म्हणायची. ॲक्टिव्ह रिकव्हरी नावाचा एक कन्सेप्ट आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही काही वेळेला जंटल एक्झरसाइजेस करायच्या, म्हणजे योग असेल किंवा तायची किंवा अजून जे काही वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम, gentle swimming, gentle running, jogging, अशा प्रकारचे जर व्यायाम केले तर त्याला ॲक्टिव्ह रिकव्हरी असं म्हणतात. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे क्रोनिक स्ट्रेस. क्रोनिक स्ट्रेस जर असेल, प्रत्येक दिवसाला काही ना काही आपल्याला स्ट्रेस आहे, घरचा, जॉबचा, कुठला तरी पॉलिटिक्सचा, सोशल इश्यूजचा, धार्मिक सांस्कृतिक विषयांचा स्ट्रेसमध्ये जर असू तर आपल्या बॉडीमध्ये कॉर्टिझॉल हा स्ट्रेस हॉर्मोन रिलीज होतो आणि हा कॉर्टिझॉल मसल ब्रेकडाऊन करतो लॉंग रनमध्ये. तर जर कंटिन्युअस इलेव्हेटेड आहे तर तो मसल बिल्डच्या ऐवजी तो मसल ब्रेकडाऊन होईल आपला. मग तुम्ही किती चांगले प्रोटीन खाताय आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग करताय, हे जर क्रोनिक स्ट्रेसमध्ये असाल तर ते मसल बिल्ड त्या प्रमाणामध्ये होणार नाही. म्हणून याच्यासाठी meditation, Vipassana meditation is best. आणि इतर ज्या इतर एंटरटेनिंग गोष्टी असतात, सोशलायझेशन, निसर्गात जाणे, नदीत, निसर्गात नदीत जाऊन डुंबणे, धरणात जाऊन पोहणे, अशा प्रकारचे stress management, music, art, drawing या प्रकारच्या गोष्टी तुम्ही विचार केला पाहिजे. स्लीप, इनफ झोप झाली पाहिजे. म्हणजे आपल्या शरीराला वाटलं पाहिजे की हां, आता माझी झोप झाली, मी उठतो आता किंवा उठते आता. 7 ते 9 तास, जे पूर्वी जे सांगायचे की कमीत कमी 6 तास झोपा, तर ते तेवढं बरोबर नाही, प्रत्येकाला लागू होत नाही. 7 ते 9 तास, मला 7 तास झोपलं तरच माझी झोप पूर्ण होते. त्यामुळे तुमची किती वेळात झोप होते ते बघा आणि त्या हिशोबाने तुम्ही स्लीपचं रुटीन मॅनेज करा. स्लीपला काही गोष्टी डिस्टर्ब करत असतील त्याच्यावर काम करा. मी याच्यावरही बोललेलो आहे की झोप कशी इम्प्रूव्ह करायची. इथे परत विपश्यना करणारे जे लोक असतील त्यांना महत्त्व याचं माहीत असतं की झोप एकदम मस्त निवांत झोप होते. पुढचा जो मुद्दा आहे तो हॉर्मोन्स. आता हे हॉर्मोन काही लोक बाहेरून स्टिरॉइड, टेस्टोस्टेरॉन वगैरे करतात मसल बिल्डिंगला, त्याचे साईड इफेक्ट्स होतात. हे नॅचरली आपल्याला शरीरामध्ये मेंटेन ठेवले पाहिजेत आणि त्याच्यात महत्त्वाचे हॉर्मोन टेस्टोस्टेरॉन, इन्शुलिन हे आहेत. टेस्टोस्टेरॉन हा मेल फिमेल दोन्हीमध्ये महत्त्वाचा असतो, मसल बिल्डिंगसाठी दोन्हीमध्ये असतो तो. आणि त्याच्यात पुन्हा जर आपण डाएट, लाईफस्टाईल, व्यवस्थित झोप घेणे, क्रोनिक स्ट्रेस न घेणे, या सगळ्या गोष्टींवर जर नीट लक्ष दिलं तर टेस्टोस्टेरॉन मेंटेन राहतो. आणि इन्शुलिन जे आहे, इन्शुलिन प्रोटीन बिल्ड करायसाठी, मसल बिल्डिंगसाठी, रिपेअरसाठी महत्त्वाचा आहे. तसाच testosterone protein building, muscle building, muscle repair, recovery या सगळ्या गोष्टीसाठी महत्त्वाचे आहे. इन्शुलिनसाठी इन्शुलिन रेझिस्टन्स ज्या लोकांमध्ये होतो, म्हणजे खूप लाईफस्टाईल स्ट्रेसफुल आहे, बॅड डायटरी हॅबिट्स आहेत, तुम्ही झोपेचा तुम्ही 12 वाजून ठेवलेले आहेत, अशा लोकांमध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स होतो. आपल्याकडे इंडियामध्ये याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि इन्शुलिन रेझिस्टन्स झाला की इन्शुलिन असून पण तो मसल बिल्डिंगला काम करू शकत नाही. म्हणून इन्शुलिन रेझिस्टन्स कसा होणार नाही याचा देखील विचार करा, लाईफस्टाईलवर विचार करा. म्हणजे फक्त हाय प्रोटीन खायचं आणि खूप वजन मारायचे एवढ्याने मसल मेंटेन राहत नाही, बिल्ड होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला एक सस्टेन मसल बिल्ड राहावेत, मेंटेन राहावेत आणि चांगली रिकव्हरी, रिपेअर व्हावं यासाठी सुद्धा या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते. I hope की याच्यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि ही माहिती तुम्हाला युजफुल असेल. तुमच्या संपर्कातल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करा. महत्त्वाची माहिती आहे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आरोग्यदायी राहण्यासाठी आणि विशेषतः नंतरच्या लाईफमध्ये आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आज मसल ट्रेनिंग सुरू करा आणि त्याच्यासाठी हे फॅक्टर कन्सिडर करा. Take care, bye bye.